श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी जयश्री, Jayshree Marathi recipe तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण शिळ्या पोळीपासून एक छान असा नाश्ता बनवत आहोत. शिळ्या पोळीचे फायदे आणि शिळी पोळी आपल्या शरीरासाठी किती पौष्टिक आहे हे मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ हा लास्टपर्यंत बघा. तर इथे मी सर्वात पहिले दोन पोळ्या घेतल्या, ज्या मिक्सरच्या भांड्याला छान बारीक करून घेतल्या. जास्त बारीक करायच्या नाही आणि जास्त जाड्या पण ठेवायच्या नाही, मध्यम अशा बारीक करून घ्यायच्या. त्यानंतर एक चम्मच तेल टाकून घेतलं कढईमध्ये, अर्धा चम्मच जे मोहरी टाकून घेतली. शिळ्या पोळीचे हे खूप फायदे आहे आपल्या शरीरासाठी. ज्यांना शुगर असते त्यांनी सकाळी जे दूध खात असतील त्यांनी सकाळी दुधामध्ये ही शिळी पोळी जर खाल्ली तर त्यांचं शुगर दिवसभरासाठी खूप मेंटेन राहते. त्यामुळे शिळी पोळी ही आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक आहे. त्यानंतर मी दोन ते तीन चम्मच शेंगदाणे घेतले, ते टाकून घेतले. हिरवी मिरची दोन ते तीन बारीक कट करून घेतली, ती सुद्धा टाकून घेतली. आणि एक मोठा कांदा जे मोठा कट करून घेतला ते सुद्धा टाकून घेतला. हे आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान परतून घ्यायचं. ज्यांना ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे ते सकाळी दुधामध्ये पोळी खाऊ शकता किंवा चहासोबत सुद्धा खाल्ली तरी खूप छान राहते. आणि जे दूध पोळी असं काही खात नाही तर त्यांनी त्यांच्यासाठी मस्त असा शिळ्या पोळीचा हा नाश्ता बनवून द्या. आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचा असते हा. आपले पूर्वज सांगतात की अन्न हे पूर्ण ब्रह्म असते, त्यामुळे अन्न वाया घालू नका. तर इथे थोडासा कढीपत्ता टाकून घेतला मी, पाच सात पानं. त्यानंतर अर्धा चमच हल्दी पावडर आणि चवीप्रमाणे मीठ टाकून छान मिक्स करून घ्यायचं. अगदी आपण जसे पोहे बनवतो तशाच प्रकारे छान बनवून घ्यायचं. एकदा तुम्ही बनवून बघा, सर्वांना खूप आवडते. आणि अर्धा चमच साखर टाकून घेतली आणि जे आपण पोळी बारीक करून घेतली ती सुद्धा टाकून घ्यायची. आणि आपल्याला एक ते दोन मिनिटं छान मिक्स करून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर. तुमच्या घरी जर शिळी पोळी राहत असेल तर तुम्ही नक्कीच ही रेसिपी ट्राय करा. छान मिक्स करून घ्यायचं आणि एक मिनिट वाफ काढून घ्यायची छान. हा दोन ते तीन पोळ्यांचा नाश्ता तीन ते चार जणांसाठी भरपूर होते. दोन ते तीन मिनिटांनंतर छान आपला पटकन झाला सुद्धा. सुक्या खोबरं गार्निशिंग म्हणून मी टाकून घेतलं. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि शिळी पोळी ही तुमच्या घरामध्ये वाया घालू नका. तर नक्कीच भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.